बाळापूर तालुक्यातील हातरुण आरोग्य केंद्रात आरोग्य कर्मचाऱ्यांची बेफिकिरी दिवसेंदिवस वाढत असून एकवीस जुलै रोजी रुग्णसेवेचा थेट अपमान करणारी घटना समोर आली आहे. इंडिया न्यूज आर सेव्हनचे प्रतिनिधी काजी मेहंदी हसन यांच्या कॅमेऱ्यात वैद्यकीय अधिकारी रुग्णांची रांग असतानाही केंद्राचा मोठ्या थाटात वाढदिवस साजरा करताना कैद झाले. फुगे, केक, हसतमुख सेल्फी अशा वातावरणात रुग्णसेवेचं भान हरवलेलं होतं. या आरोग्य केंद्रावर हातरुणसह परिसरातील सुमारे दहा ते बारा गावातील नागरिक उपचारासाठी येतात. मात्र इथं डॉक्टरांचं उशिरा येणं, वेळेआधी निघून जाणं, रुग्णांची अडवणूक नेहमीच झालं आहे. वाढदिवसाचा कार्यक्रम हे महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तर तसेच भारत वैद्यकीय परिषद कायदा एकोणीसशे छप्पन्नचं सरळ उल्लंघन ठरते. गावकरी यांनी या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त करत दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची आणि उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. प्रशासनानं याची तातडीनं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला आहे. शिवाय जिल्हा आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी जबाबदारी स्वीकारून कारवाई करावी अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.